तुझी बहीण तेवढी स्ट्रॉंगच आहे, डायरेक्ट उचलून फोटो चालू आहे.
आता मम्मी बाबांना ओवाळते.
इकडे पण आता ओवाळायला सुरुवात झालेली आहे. बहीण भावाला ओवाळत आहे. हा, बहीण भाऊ म्हणजे जास्त स्टाईल मध्ये दिसतील. भावाची स्टाईल तर लय भारी.
हो नका असू.
हा. वहिनी ओवाळताय दाजींना. हा. आता मोठी बहीण भाच्याला ओवाळते. भाऊ तर नाही घरी, खाटूश्याम बाबांच्या दर्शनाला गेलेला आहे. आणि मग तो आल्यानंतर आपण ओवाळूच. पण मग ह्या कशा ज्या त्यांच्या त्यांच्या घरी चालले जातील ना, त्याच्यामुळे मग ते आता भाच्याला ओवाळून घेत आहे. पप्पाच्या जागेवर पप्पा पैसे देऊन गेलेले वाटतं आत्यांना पैसे द्यायसाठी. मजा आहे न काय. भावाच्या जागेवर आता भाचा बसलेला आहे, तर त्याला ओवाळत आहे. आता स्माईल प्लीज, फोटो काढू द्या. आत्या सर्व अगोदर ओवाळतील जयला आणि मग नंतर मग पूर्वा दिदी त्या ओवाळतील जयला. स्माईल करा रे मोठे मोठे. हा, अक्काही ओवाळला. अक्का पण गावामध्ये आहे, तर मग मोठ्या भावाला त्यावेळेला अक्का पण ओवाळेल आणि मी पण आहे. आम्ही दोघी नंतर ओवाळू मग भावाला.
थोडस एक दोन तास मला सांगायचं ताट करायला.
हा.
तीन ताटातच राहील ना.
मग आता तो वेळेवरच नेमकी त्याचं जाणं झालं. राजस्थान खाट खाटू बाबांच्या दर्शनाला गेलेलं आहे.
काका, काका, इकडे बघा.
हिने काका पाहिले का काय फ्रंटला बसून दिलेले. प्रत्येक फोटोत प्रत्येक फोटोत काका आले पाहिजे असं आहे तिचं. आणि चष्मा बिस्मा लावायला लावलेला आहे. हा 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 हा.
फोटो काढ, फोटो.
ए बाई, नोटा घे ना. बाच्याकडे लय मोठे मोठे नोटा आहे ना आज. तुझा बाचा कमवायला लागला जसा बघ.
हे मंगल एक कमी नाही.
पप्पा पैसे देऊन गेलेले बाई, त्याच्यामुळे मोठ्या मोठ्या नोटा काढायचं काम चालू आहे.
तो म्हणशील बरं आहे या- या वेळेला तरी मला मोठे करायला.
मोठे करायला भेटले
कमावले काल त्याच्या पप्पांनी त्यांनी पैसे दिले.
बाई. हा सर्व्हिस स्टेशन आहे ना, तिथं मदत केली पप्पांना आणि बरोबर त्यांनी
आत्याला पैसे या वर्षी दादाकडून आहे का?
मग जमवून ठेवले बरं.
तरी म्हणते ना ते ब- काय क- बापाची चप्पल आली का?
हो. मग आता नाही नाही तरी हा, हुशार आहे.
बाबापेक्षा मोठी चप्पल.
ए नाही तरी खरंच ना, जयचं नाही तरी त्याच्या पप्पालाही प्रत्येक ह्याच्यात लय मदत आहे.
आताच नाही, पहिल्यापासूनच आहे.
मग लय मदत करतो तो.
सोमवारी आपला सात नंबरच घ्यायचा.
हम्म. आणि नाही तरी जयची चप्पल त्याच्या पप्पापेक्षा मोठी चप्पल.
त्याची भरपूर मदत राहते आम्हाला घरी पण.
मग घरी पण तिकडे पप्पाला पण लय मदत आहे त्याची. गुणाचं आहे बाई तुमचं पोरग, कामाला पक्क आहे बाई.
मोठा आहे.
आमच्या पोराला फक्त थोडं शिक्षणातून
शिक्षण कमी करतो का काय माहिती नाही. काय स- अहो काय सांगता येत नाही बरं का, तो मागून पुढे चालले जाईल. काय सांगता येत नाही कोणाचं शिक्षणाचं तुम्ही सांगू शकता. ए या मावशीला जास्त हसायला लावा, जास्त हसायला.
कामही नव्हतं का? ठीक आहे
हो ना.
त्यांनी फोटो तर नीट काढू देऊ नका, त्याचे चष्माच ठेवून देईल मग.
बघू मी काढू का?
ओके. जय दादाला पूर्व दिदी पण ओवाळून घेते आता. फोटो चालू आहे बघा यांचे.
बरोबर आहे.
असे प्रत्येकाचे फोटोला एवढा वेळ लागला तर मेंबर खूप आहे बरं का आपल्याकडे.
खाली चालला तो.
बारीक बारीक.
तुझे का?
नको ना.
खाली चालला.
हा, पाहिले का दम कशी देऊन दम देऊन फोटो काढून राहिली. पण ओवाळते आता तिच्या भावाला, जय दादाला. पूर्व दिदी पण ओवाळते आता प्रतीक दादाला. त्यांची पण इकडेच चाललेली भाऊबीज. कैसा असं चाललेलं आहे आपलं.
अरे माग बस ना, त्यांचे पाय
फोटो पण काढताय का? एक साईडला फोटो पण चालू आहे. पहिले जोरात आशीर्वाद द्यायचे कामं चाललेले इकडं. आपल्या तरी साधं भोळ काम हे चत्रे माणसं पा. वहिनी ओवाळताय आता पूर्वज पप्पांना.
करगोटा बदला लागतो का आता?
हो, दिवाळीचा. आणि हे बघाय, हिचा मुलगा आहे बरं का तो, आणि हा एक आहे, हा हिरो, हा श्री आहे आणि तो स्वामी आहे. आणि हे जुळे आहे बरं का दोघं. आई पारचे म्हणून टाकली त्यांनी <laughs> दोघं मिळून. केवढे पोरं झाले बाई, जुळे दोघं पण. आता पूर्व दिदी ओवाळते स्वामी दादाला. सर्वच बहिणींचे मुलं आणि मग आपल्या ज्या ज्या मुली त्या सर्व अशा एक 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 करून ओवाळतात. आणि भरपूर वेळ आमचा ओवाळायचाच, जास्त वेळ जास्त त्याच्यातच जातो. आली दिवाळी. हा नाही काय गेली अजून थांब.
शेवटचा दिवस द्यायचा.
इथे काय लागलं इथं?
फोटो पण चालू आहे. पहा किती नाटकं करून करून ओवाळायचं काम चाललंय. तो भाऊ भाऊ पण
जुना जुना वाला विनोद बनलाय.
हा, आणि अं, भाऊ पण नाटकी आहे आणि बहीण पण नाटकी आहे. तो काय कमी नाही ते बघ, तो काय कसं करतो बाई. ए शॉर्ट भारी बनला असता.
अरे आमचा आमचा फोटो लय भारी आले प्रिन्सीचा.
हा ना?
शंभर रुपये दिले तिने असं केलं. शंभरच का बुवा असं.
मग लय भारी
एवढं- आणि असा मुश्किल असतो ना, एवढं भारी दिसतंय ते.
अगं नॅचरलच भारी येतं फोटो.
त्या मनात बोल.
एकदा जरा दोन.
ए आजीबाई, हात काढ ना. ते काय कोंडाची बाबा काय नाव आलं ना, ते काय नाव काढून ठेवले.
हातावर नाव काढलेलं कोंडाजी बाबाचं.
खरं नाव माझं अख्खा आयुष्याचं नाव आहे ते.
ते कधीच एका ठिकाणी येते. कशा उभं राहायचं काही जास्त
केस एवढे चप्पल.
नाही मग सर थोडं.
इकडं पहा सगळ्या.
सर्वात लेट आले आणि चालले पण हा.
लय पोरगा छान आहे म्हणे माझा.
मग माझं पोरग किती गुणाचं आहे बाई, खरंच चांगलं आहे. जसं घरात आहे का नाही?
हे डोळे लावून बसतात आपण.
ध्यानाला बसलाय. ध्यानाला बसलाय ओम शांती.
ओ. दीदी ओळखती आता विनोद दादाला.
नारळ दळवलं ही स्टाईल बाजू ताटे म्हणून.
हम्म, आणि छान आहे ताटाची डिझाईन चांगली आहे. ते सर्वांचे फोटो झाले आणि त्यानंतर आता हे बघा ही गँग बसलेली, ही सर्व आमचे मुलं मुली आणि भावाचे मुलं मुली असे आमची गँग आहे. तरी निम्मी नाही अजून, निम्मे ज्यांचे लग्न झालेले ते बरेचसे कट झालेले. याच्यामध्ये फक्त विनोद दादा लग्न झालेला बसलेला आहे, नाही तर नाही तर लग्न झालेले सर्वच कट झालेले. आणि लहान प- सर्व तेच लग्न झालेलेच आहे, नाही आहे ना मोणीन ते सर्व नाही. तुझं लग्न झालेलं आहे असं कमी वाटायला लागलं.
उलट आता कमी वाटायला लागलं. मध्ये मध्ये लय थोराड वाटत
हो, वय पण लहान वाटतं आणि तो पोरांमध्ये पोरांसारखा होऊन जातो ना, त्याच्यामुळे.
मामाचा फोन आलाय, व्हिडिओ कॉल.
व्हिडिओ कॉल चालू आहे बघा, सर्वच आलेले.
कुठं मामा कुठं जायले?
तू नेमकीच गेला.
मंगलताई कुठे गेल्या?
दर्शन झालं का?
ऐ!
इकडे इकडे खाली बघ.
तुम्हाला इकडं पाहिजे उभे राहा.
हे बघा एवढी गँग आहे. तरी अर्धी फोटोच फोटो, फोटोच फोटो.
आता यश ए, गणूला मुद्दाम दाखव आता.
थांबा बरं का.
हम्म.
त्याला काय
ए गणू नाही आलेला आहे ना, गणूला हा फोटो दाखवायचा बरं का.
गणेश मामाचा नंबर.
आम्ही पाकीची स्टाईल मध्ये राहतो. दात दिसू दे, चांगलं दिसत.
हा,
तुझं वट सुजेले मोठा चांगला.
मानसीच्या ओठाला सूज आलेली, उष्णता उभं.
काहीच नाही, काही नाही, काही नाही दिसत आता.
हा छोटा भाऊ तर यांनी डायरेक्ट
एक तिथेच बसलं गेलं, हिने काय लावायला मी.
तुझी बहीण तेवढी स्ट्रॉंगच आहे, डायरेक्ट उचलून फोटो चालू आहे, संपत नाही.
आला काढा हाताला.
One two three smile.
Smile बोला ना मामी.
प्रतीकला मध्ये उभे करा आणि या दोघी साईड उभे करा आता दोन.
हे हा मुद्द्याचा फोटो आहे बर का. सर्व फोटोंमध्ये हा महत्वाचा फोटो आहे आपला. प्रतीक आणि प्रतीकच्या दोन राण्या आहे बर का या.
इकडे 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 हा.
प्रतीक फोटो काढायला तयार नव्हता. अगं बाई, माऊ राहिली होती का फोटो काढायचा?
ए System माझे केस माझे
bye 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 बाय, माऊचे लय लाड चालू आहे काय?
हा पादे चल.
पागे वा, काय छान फोटो आहे. शौर्य काय आणलं, काय आणलं तुला? ए मामाने काय आणलं शौर्यला?
चॉकी.
चॉकी. पागे ना मामाची पागे. ए बामटा कोण आहे? बामटा
मग ते मामा.
मामा आहे का? हा बघा हा मामा. कोणता मामा? कोणता मामा बामटा आहे? हा का बामटा आहे का?